Mai Marathi, माय बोलीचं महाचॅनल.
सुपारी पाची पानाचा विडा वरी चिकन सुपारी, आधी नेमिला या पारी, पिवळा पितांबर हिरवा झगा, दारी मंडप दिला नवऱ्या जवाय, दारी मंडप दिला नवऱ्या जवाय, वरी चिकन सुपारी माझा मारवती देवाय, आधी नेमिला या पारी. आता
गड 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 गड
चाललाय माळाच्या पोटी, एक एक दोन दोन हाका मारिते, काय करू काय करू गोरे वांगले पाकरू. लग्नाच्या लग्नाची त्या दाढी ते गाव गाव, पहिली चिठी तुझ नाव, बेगडा बेगडी सोन्याच्या छत्री खाली नवरा नवरी. धाडी ते गाव गाव माझ्या मारुती देवाच, पहिली चिठी तुझ नाव, पाचशेचा कात लवंगा साठ जाय फळाठ, कोण्या गलीन गेला ग माय पान खात, खांद्यावरी हात पायामध्ये जोडा सका झाला, माझ्या सख्याला कोणीतरी सांगा माय कोल्हापुरी वाडाय.
लग्नाच्या लग्न चिट्या गाडी ते सोयऱ्याला, पहिली चिठी पायरीला,
हरी पंढरी राजा
चरणी लागले देवा तुझ्या वाड्यात माझ्या, देव आळंदी कूट सरूच्या
नीट देवरंबले तीत.
दाडी ते सोयऱ्याला माझ्या मारुती देवाच्या, पहिली चिठी पायरीला,
अंगठी सोन्याची
सोडोनी फाशी थांबरत रामाची, रामाची मृत रामाची.
गळ्याला पाणी लावा,
बाळ माझा नवरा झाला, चढ मारवतीचा पार, मामे तुझे हौसेदार.
अंगठी सोन्याची
सोडोनी
फाशी थांबरत रामाची, रामाची मूर्त रामाची. नको पाणी लावा.
चढ मारवतीचा पार, तापाचे भार, तुझ्या मामान लाविले फिर फिरक्याची नत सरजाची, सोन उल्ले बाईजी, सोनाराने घडवण केली न ते बर सुकल नाही दी.
त्या लाटणार
बरोबर.
आता ते वरीच येत असलं तर टाकायचं.
लग्नाचा सामा करीते ख्याई, तुझ्या भाशिंगाच्या बळ, चाटिया लाग माय वजीरचा राजूरचा शहराचा माय पुण्याचा औरंगाबाद चोळी लेण्याला धुण्याला दंडाला माय भुजला काळी चोळी मोती जाळी हार काढीला गळ्याला.
माय पुण्याचा दुनियाला माय टिकून घ्या की पाणी इथं.
करीते ख्याई नेनंत्या माझ्या हरी तुझ्या भाशिंगाच्या बळ चोळी तिडकी सोलापूरची सोलापुरी बांधिला बंगला हो साहेब रंगला. साहेबान कळाशी केली हो लोखंड प्रीतंब काशीला नेली.
पाणी मारा के नका, पाणी मारा पाणी गऱ्याला. नाही ते कुणी येईना गेला तर कसं मार.
भाशिंगाचे गोंडे कोणवारी ती हावशी नवर देवाची मावशी चोळी तिडकी सोलापूरची सोलापुरी बांधिला बंगला साहेब रंगला. साहेबान कळाशी केली हो लोखंड प्रीतंब काशीला नेली.
नवीनच आहे.